नमस्कार सार्वमंथन न्यूज महाराष्ट्र मध्ये आपलं स्वागत पाहुयात त्याची सविस्तर बातमी दरवर्षी बारा हजार रुपये शेतकऱ्यांना मोदीजी सहा हजार रुपये आणि देवेंद्रजी सहा हजार रुपये बारा हजार रुपये देतात प्रमुख एक खताना आणि बियाणांना हे पैसे दिले जातात हे आपल्या जिल्ह्यामध्ये चार लाख पासष्ट हजार शेतकऱ्यांना दिले जातात वर्षाला बारा हजार महिन्याला हजार दहा भागलं म्हणजे दहा तालुके मागले तर आपल्या शिरोळ तालुक्यामध्ये पंचेचाळीस हजार लोकांना दर महिन्याला हजार म्हणजे वर्षाला मारावा वर्षा वर्षानुवर्ष मिळते गेल्या काही वर्षामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये हे शेतकऱ्यांना खतासाठी आणि बियाणासाठी दिलेले पैसे सत्तावीसशे कोटी रुपये आहेत आणि आता म्हटल्यामुळे आपल्या शिरोळ तालुक्यामध्ये पंचेचाळीस हजार लोक आहेत की ज्यांना दरमा हजार म्हणजे वर्षाला बारा हजार मिळतात मग मुख्यमंत्री माझी लाडकी बाई महाराष्ट्रामध्ये दोन कोटी बेचाळीस लाख महिलांना मिळते आपल्या जिल्ह्यामध्ये दहा लाखाच्या वर महिलांना मिळते आपल्या शिरोळ तालुक्यामध्ये एक लाख चार हजार महिलांना मिळत एका शिरोळ तालुक्यामध्ये त्यातवाड मधले काही हजार असतील महिला एक लाख चार हजार महिलांना दरमा पंधरा हजार रुपये मिळतात आता सरकारने नवीन निर्णय केला की ह्या सगळ्या महिलांना एक लाख रुपयाचं कर्ज हे बँक विनाधारून देणार आला जामीनदार का तर दरम्यान पंधराशे रुपये त्यांच्या अकाउंटला मग बँकेला हप्ता मिळण्याची गॅरंटी झाली एक लाख रुपये करायचे का, का? तर एक लाख रुपयामध्ये त्या ताईने व्यवसाय करावा मोदीजीने देशात घोषणा केलेली आहे की मला तीन कोटी लखपती निधी करायची लखपती निधी म्हणजे काय महिन्याला नऊ हजार रुपये तुझं उत्पन्न असलं पाहिजे वर्षाला एक लाख आठ हजार असलं पाहिजे इज त्याला म्हणतात लखपती निधी तीन ह्या एक लाखातून तुम्ही व्यवसाय करावा त्या व्यवसायातून तिचा जो माल तयार होईल तिचं जे प्रोडक्शन तयार होईल त्यासाठी प्रत्येक जिल्ह्याला दहा कोटीचा मॉल मिळणार आहे बी बाजार सारखा त्या बिग बसारख्या मॉलमध्ये केवळ आणि केवळ महिला बचत करण्याची वस्तू विकायला असतील महिलेला तिथे डिपॉझिट नाही तिला नाही आणि महिलांना वर्षाला एक लाख रुपये मिळेल अशा देशभरामध्ये तीन कोटी महिला करण्यासाठी एक लाखाचं कर्ज आता तुम्हाला सगळ्यांना दिलं जाणार आहे मुलींच शिक्षण पूर्ण माफ केलं ती डॉक्टर होते ती इंजिनियर होते वकील होते कुठल्या शिक्षणाला तिला पैसे द्यावे लागणार पुढच्या वर्षी आणखीन एक गोष्ट करतोय आपण त्यांना हॉस्टेल नाही मिळालं तर शहरामध्ये दरमहा सहा हजार रुपये म्हणजे वर्षाला साठ हजार रुपये निर्वाह भत्ता म्हणून देतो शिरोळ सारख्या तालुक्यामध्ये दरमा अठ्ठावीसशे म्हणजे दहा महिन्याचे अठ्ठावीस हजार रुपये निर्वाह भत्ता देतो किती हॉस्टेल नाही मिळालं तर तिने रूट येऊन राहावे तिने एखादी मेस लावा चार मैत्रिणी एकत्र आले एक रुम वाढायचे घेतले पाच सहा सगळ्यांनी डबा लावला म्हणजे एका बाजूने हॉस्टेल पण तिला मिळावं नाही मिळालं तर निर्वाह इतकी काळजी सध्या भारतीय जनता पार्टीची सरकार केंद्र असू दे राज्य असू दे एकेका सामान्य माणसाची इतकी काळजी आहे आणि त्यामुळे आपल्याला इथे जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला मतदान करून मोदीजींच्या हात मजबूत करायचे मोदीजी देशामध्ये सरकार चालवत आहे देवेंद्रजी राज्यामध्ये सरकार चालवत आहे अशा वेळेला जर कोल्हापूर जिल्हा परिषदेमध्ये दत्वाड जिल्हा परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टी विजयी झाली तर आपल्याला विकासासाठी निधी कमी पडणार नाही गेल्या काही दिवसामध्ये निधी आणला किती रस्ते तयार केले याची माहिती मी आपल्या सगळ्यांना मांडतो हे काल केलंय आपण निवडणुका जिंकल्या करू मजरेवाडी ते गुरुदत्त कारखाना ठाकरेवाडी घुसवडा रस्ता प्रतिभा ब्यान्नव याला तीस कोटी रुपये आपण रुंदीकरणाचं काळामध्ये बिल काढायचं काम पूर्ण झालं प्रस्तावित काम ही आता पुढच्या दोन महिन्यात करायची आहे ते गुरुदत्त कारखाना ठाकरेवाडी घुसवणार रस्ता दहा कोटी ते गुरुदत्त कारखाना ठाकरेवाडी घुसवणार रस्ता तीन कोटी मजल्या वडील ग्रहरी वेळी दुसरं तीन कोटी कोठे गुरु आरास अकिवाट ठाकरे साडेतीन कोटी पन्नास पॉईंट पाच म्हणजे पन्नास कोटीची कामं याच्या दोन तीन महिन्यामध्ये प्रस्तावित आहेत तर त्याचे टेंडर निघत आहेत त्याचे वर्कवॉर्डर निघतील त्याची कामं सुरू होतील आणि त्यामुळे आपल्याला जर भौतिक विकास करायचा असेल रस्ते गटर पिण्याचं पाणी खरी देतील आणि आपल्याला माणसाचा विकास करायचा असेल की मुख्यमंत्री माझी लाटकी भाई शेतकऱ्याला बारा हजार रुपये तिला एक लाख कर्ज तिचा व्यवसाय तिचा माल विकाय विकायला मॉल तिचा माणसाचा विकास करायचा असेल भौतिक विकास सुद्धा आणि माणसाचा विकास सुद्धा करायचा असेल तर भारतीय जनता पार्टीला आपल्याला मतदान केलं पाहिजे आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की पहिलं म्हणजे मतदान करा बऱ्याच वेळेला ही एक प्रवृत्ती असते की काय मतदान करणार आहे मतदान करा आणि ते मतदान वाया जायचं नसेल तर भारतीय जनता पार्टीला मतदान करा असं आवाहन करून मी माझं बोलतो संपवलं सा न्यूज महाराष्ट्राला लाईक करा शेअर करा सबस्क्राइब करा